नमस्कार. आज मानव मंदिर बहुजन विकास आघाडी कार्यालयामध्ये श्री निपुण दोशी यांनी आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरासाठी आजूबाजूच्या सर्व परिसरातील लोकांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे. आता आमच्यासोबत निपुण दोशी हे स्वतः इथे आहेत. हे काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. निपुण साहेब, नमस्कार.
नमस्कार.
काय आजच्या रक्तदानाचं काय मुख्य कारण काय?
मुख्य कारण म्हणजे आमचे युवा आमदार श्री क्षितिज ठाकूर यांचा वाढदिवस 10 जुलैला गेला आहे, तर त्या निमित्ताने आम्ही इकडे रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. आणि हा जो रक्तदान शिबिर आहे तो मानव मंदिर, समतानगर, 100 फीट रोड वगैरे परिसरांमध्ये आम्ही राबवला आहे. आणि लाईफ फाउंडेशनची पोरं, यंग पोरं, त्यांच्यासाठी एक जोरदार टाळ्या वाजवा. त्या लोकांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं आहे. आणि जेवढे आजी माजी नगरसेवक, मा NGO Gita Ayre, सगळ्यांनी आम्हाला भरपूर साथ दिली आहे. सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. Thank you.
आतापर्यंत किती रक्त कलेक्ट केलं?
अजून 1 वाजलाय आणि 1 वाजेपर्यंत 30-35 बॉटल झाली आहे आणि 50च्या वरती जाईल असं आम्हाला वाटते.
अपेक्षित आहे.
येस, अपेक्षित आहे.
आज ह्या रक्तदान शिबिरासाठी माजी नगरसेवक छोटू आनंद देखील आले. ते काय सांगत आहेत ते देखील ऐकूया. छोटू भाऊ, तुम्ही काय सांगाल?
सबसे पहले तो जो निपुण ने ऑर्गेनाइज किया है आमदार क्षितिज ठाकुर के बर्थडे के उपलक्ष्य में, फाउंडेशन के जो बच्चे लोग यहाँ पे जो ब्लड डोनेट किए, मैं तो पहली बार ऐसा देख रहा हूँ कि जो इतना युवा है, जो मतलब एक निपुण के बोलने से या लाइफ फाउंडेशन के बच्चे लोग यहाँ के जो ब्लड डोनेशन कर रहे हैं, आगे युवा लोग के लिए भी मैं बोलता हूँ, ब्लड डोनेशन कीजिए और सबके साथ जो भी है ब्लड डोनेशन, ब्लड किधर कम नहीं हो करके साथ साथ देते रहिए.
ऐसे ही साथ दीजिए.
धन्यवाद.
आज निपुण दोशींना मदत करण्यासाठी मा एनजीओचे अध्यक्ष गीता आयरे देखील आहेत. त्या काय सांगत आहेत ते आपण ऐकूया.
नमस्कार. क्षितिज ठाकूर आपले आमदार, त्यांचा वाढदिवसानिमित्त आज निपुण दोशी यांनी ते बहुजन विकास आघाडी कार्यालयाजवळ ब्लड डोनेशनचा कॅम्प घेतलेला आहे आणि मी सकाळपासून आहे. इथे महिलांनी सुद्धा इथे ब्लड डोनेट केलेलं आहे आणि सर्वात चांगली गोष्ट असं वाटतं की विरारमधून जे मुलं आलेले आहेत आणि त्यांनी इथे डोनेशन दिलेलं आहे ब्लड आणि खरोखरच हे दान श्रेष्ठ दान आहे, रक्तदान. आणि हे रक्तदान त्यांनी श्रेष्ठ कार्य आज इथे केलेलं आहे. आणि आजकाल तुम्ही बघतच आहे, ते सगळीकडे आजारी आहे आणि ब्लडची फार गरज आहे, कारण आम्ही समाजसेवा करत असताना भरपूर लोक विचारतात की तुमच्याकडे हे ब्लड आहे का, ते ब्लड आहे का त्या कॅटेगरीचा. तर हे मुलांनी कमीत कमी यंगस्टर्स, आम्हाला खूप इंटरेस्ट आहे पण काही ना काही आजारामुळे किंवा औषध घेतल्यामुळे आम्ही ब्लड देऊ शकत नाही.
जे सिनियर सिटीजन्स आहेत. त्याच्यामुळे यंगस्टर जे आहेत त्या लोकांनी खरोखरच ब्लड देणं फार गरजेचं आहे. मी तर हेच या क्षणी आवाहन करते की यंगस्टरनी यायचंय आणि त्यांनी सगळं ब्लड द्यायचंय, जेणेकरून आमच्यासारखे एजड लोक जे आजारी पडतात आणि आम्हाला जे त्यांचंच ब्लड गरज गरज पडणार आहे आणि तेव्हा आम्हाला खूप उपयोगी पडणार आहे. धन्यवाद आणि निपुणला पुन्हा एकदा धन्यवाद देते की खूप छान ऑर्गनाईज केलेलं आहे आणि सतत असंच कार्यक्रम राबवत राहावे आणि आम्ही येत राहू त्यांना सपोर्टला.
आजच्या रक्तदान शिबिरामध्ये फर्स्ट टाइम रक्त देणारी आज काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. तुमचं नाव आणि तुम्ही काय सांगाल?
माझं नाव आहे प्रिशा आयरे. मी इथे पहिल्यांदा आली आहे, BVAनी ऑर्गनाईज केलेला रक्तदानसाठी. तर खूप चांगला एक्सपिरियन्स होता माझा फर्स्ट टाईमसाठी. तर चांगला वाटला मला डोनेट करून आणि सगळं ऑर्गनाईज खूप चांगलं केलेलं सगळ्यांनी.
म्हणजे रक्त दिल्यानंतर चांगलं वाटलं, म्हणजे आपल्या रक्ताने कोणाचा तरी जीव वाचणार ह्यामुळे आनंद वाटतोय की रक्तदान करून आनंद, काय खरं काय सांगायचं?
हा, म्हणजे ते दोन्ही हे करून चांगलं वाटतंय. म्हणजे एवढं चांगलं ऑर्गनाईज केलेला की माझा एक फर्स्ट टाइमचा एक्सपिरियन्स एवढा चांगला गेला की ओव्हरऑल सगळं चांगलं वाटतंय आणि लोकांना मदत होईल त्याच्याबद्दल पण चांगलं वाटतंय.
तर आता आपण बघितलं, सगळ्यांनी सांगितलं की रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे आणि त्यासाठी आमदार क्षितिज ठाकूर यांच्या वाढदिवसाच्या 4 दिवस अगोदरपासून जी सुरुवात झालेली, तर आजपर्यंत सगळ्या ठिकाणी रक्तदान, मेडिकल कॅम्प आणि इतर असे जे उपयोगी असे शिबिर आहेत ह्याचे आयोजन केले होते. Vasai Live News साठी छोटू आनंदसा दिलीप डाबरे, नमस्कार.